Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. ग्रामसुरक्षा यंत्रणा व पोलिसांची तत्परता, खुनातील फरार आरोपीस पकडण्यात यश. मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीत काल वडापूर येथील ज्ञानदेव नागनसुरे या व्यक्तीचा त्याच गावात राहणारा व पॅरोल रजेवर आलेला आरोपी अमोक्षिद्ध भीमू पुजारी याने धार शस्त्राने खून केल्याने गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार आरोपीचा कालपासून वाडी वस्ती, आरोपीचे नातेवाईक ST stand येथे कसून शोध घेत होते. आज मंगळवार दिनांक 19 ऑक्टोबर रोजी आरोपी अंत्रोळी विंचूर अंतर्गत रस्त्यावर असल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर सायंकाळी 4 वाजून 50 मिनिटाला मंद्रुप पोलीस स्टेशनचे PSI Shri Amit Karpe यांनी ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या टोल फ्री नंबरचा वापर करून अमोक्षिद्ध भीमू पुजारी हा खुनातील आरोपी अंत्रोळी विंचूर या गावामध्ये पायी चालत चालला आहे अशी सर्व गावकऱ्यांना माहिती दिली. तसेच अंत्रोळी गावाच्या महिला सरपंच यांनी गावकऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. सर्व गावकरी रस्त्यावर आले व खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला जेरबंद करण्यात गावकऱ्यांच्या मदतीने मंद्रुप पोलीस स्टेशनच्या अधिकारी व स्टॉपला यश आले. ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या तात्काळ व प्रभावी वापरामुळे व मंद्रुप पोलिसांच्या प्रयत्नाने खुनातील आरोपी जेरबंद होण्यास मदत झाली. जिल्हा पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते, अपर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक doctor Nitin Thete, PSI Amit Kumar Karpe, Allabaksh Sayyad तसेच SI Lingewan Mulani, हवालदार महेंद्रकर, श्रीकांत बुर्जे, वनमाने, कोळी, काळे व वाघमारे यांच्या पथकाने या कारवाईत भाग घेतले.
काल दिनांक 18/10/2021 रोजी मौजे वडापूर या ठिकाणी जो खून झाल्यामुळे, ज्ञानदेव नागनसुरे यांचा खून झाल्यामुळे जो मंद्रुप पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता, त्या गुन्ह्यातील आरोपी आमसिद्ध भीमू पुजारी यास आज रोजी मंद्रुप पोलीस ठाण्यातील पोलीस पथकाने अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.